आले काकू आले.
आणि मला म्हणती
आलो आलो. आई काय म्हणते मग? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता 1 वाजून 16 मिनटं झाले आणि मी आंघोळ वगैरे करून रेडी झाले. फार दुपार झाली, आता सकाळीच आंघोळ वगैरे केली होती आणि जेवण वगैरे झालं होतं एकदा. आता परत दुपारचं जेवण वगैरे करायचं आहे. मी ब्लॉग ज्यावेळेस अपलोड होते ना त्यावेळेस शूट करायला चालू करतोय मित्रांनो, कारण तोपर्यंत आहे ना असं डोक्याला बोर असते ना, काय करावं काय समजत नाही यार. हाच प्रॉब्लेम होऊ राहिला आहे. अजूनही पण ब्लॉग काय अपलोड झाला नाही. आताच 31% ब्लॉग झाला आहे अपलोड. काय प्रॉब्लेम होते मला पण काय कळून नाही राहिलं यार मित्रांनो. मला प्रॉब्लेमच सापडा नाही यार. नेमकं प्रॉब्लेमच काय आहे काय माहिती. नेटवर्क प्रॉब्लेम का मोबाईलचा प्रॉब्लेम? मोबाईलचा काय प्रॉब्लेम नाही आहे, कारण दुसरं सगळ्या गोष्टी चालायच्या, फक्त ना अपलोडिंग नाही होऊ राहिलं. कारण विषय असा आहे की मित्रांनो, अपलोडिंगला ना थोडा वेळ लागू राहिला, कारण नेटवर्कचा प्रॉब्लेम येतोय. 4Gला आहे ना जास्त फास्ट नाही चालत, 5Gलाच फास्ट चालत आहे. आणि 5G आलं ना तर जास्त लय म्हणजे लय चांगल्यापैकी नाही चालत आहे. आमच्याकडे नॉर्मल चालत आहे 5G. But चला काय अडचण नाही, आता ब्लॉग चालू आहे अपलोडिंग, तोपर्यंत शूट करू ब्लॉग. मग आता काय करता, कारण आपण चॅलेंज घेतलं मित्रांनो 30 दिवसाचं, म्हणजे 30 दिवस कंटिन्यू ब्लॉगिंग करायची. तर सपोर्ट राहू द्या तुमचा आहे, फुल सपोर्ट राहू द्या, थोडा पण नाही फुल सपोर्ट राहू द्या, म्हणजे आम्हाला पण थोडंसं बरं वाटतं, आम्हाला पण ब्लॉग शूट करायला जरा बरं वाटतं आणि कंटेंट तयार पण करता येतात. आणि विषय असा आहे मित्रांनो, का काय होतं माहिती आहे का, तुमचा सपोर्ट जर असला ना तर मग अजून उत्साहाने माणूस ब्लॉग शूट करतो, ब्लॉग एडिट करतो, नवीन नवीन गोष्टी ते एक घेतं ब्लॉगमध्ये. बट तुमचा सपोर्ट थोडा कमी आहे मित्रांनो, फुल सपोर्ट करा मित्रांनो आपल्याला. बघू 30 दिवसात आपण काय अचिव्हमेंट करतोय. अजून 1000 सबस्क्राईब कंप्लीट नाही झाले आपण, तुम्ही पाठीमागच्या ब्लॉगमध्ये बघितलेच, तेवढेच सबस्क्रायबर आहे आपले 822. बघू अजून किती होते काय, 30 दिवसात किती अचिव्हमेंट करतोय आपण, होते का नाही 1000 आपल्याला बघायचं. चला जाऊ, माझ्या चार्जर पण येते, सगळं संग ठेवायला लागेल मित्रांनो, सगळं संग. अरे परी पाणी आणून राहिले यार मित्रांनो, आता परी तर माझं भांडण मारणार 100% तुम्ही पहा. काय म्हणाल माहिती ते आता मला बडबड केली. चला तिकडे जाऊ. तनुला उठलंय ना माझं, मी तिकडे गेलो नाही त्याच्यामुळे आता ते काहीतरी होणार नाही. तर पाण्याला पण गेली ती आता. बाबा इथं बसले पाहिलं मस्त बाई. गुड मॉर्निंग. काय म्हणते मग?
मला.
हा डायरेक्ट
तुम्ही उगाच बोलला खाशी ना, मग व्हिडिओ मध्ये ये नका करू.
मग काय?
डोकं नका तापवू.
अरे पण तुला सांगितलं पाण्याला जाऊ नको, मी म्हणलं का पाण्याला?
पाणी नको पोर सांभाळले असं नाही, घरी पोर नसते मग.
मग मी आलो असतो, पोरं होते ना पण.
तिचं जेवायचं टाइम होऊन गेला, तिला जेव्हा उठली ती कधीची भूक लागली असेल.
मग दे वर जेवायला चल तिला, मला देईन तिला दे चल.
हाताने घ्या ना तिला चारा.
अरे एकच खेप आणली बा, झालं लगेच. मग
ती किती मुश्किल आणावं लागते ती तरी माहिती तुम्हाला. ड्रम घ्यायचा आणि ढाळायचं मळ्यात पाण्याला. आता
हाच कळीत ना रे मित्रांनो, हा गेला आणि हा एक आणि हा एक. जो झोपलाय ना तसं नीट करून द्यायचं बरं का, आता सांगतोय. हा शहाणपण नाही करायचं, हा नीट नाटक करून द्यायचं. बरं वाटलं मित्रांनो आता इकडे थोडा राग काढल्यानंतर. खायला दे काहीतरी, काय देऊ म्हणजे
तुम्ही घ्या हाताने, मला तिला चारायचं.
असं करते काय?
असं कुठं असतं का रे?
असतं.
असं करते का?
नवरा लोकांसोबत असंच वागावं लागत.
नाही तर.
नाही तर ते डोक्यावर बसत मग.
घ्यायचं बसून बाई, डोक्यावर बसल्या काय होतं? आम्ही नाही बसत का तुम्हाला डोक्यावर? हा?
डोकं डोकं बघत आहे मग दरवाजातून पाणी.
पण आमचे डोके फार चपटे झाले ना तुम्ही बसू बसू. हा राहिलं का मी राहिलं की इथं वर मला इथं टाळू राहिली.
त्यांना माहिती मी डोक्यावर बसत आहे का नाही. पाच.
हा पाच म्हणून पाच दोन झाले लगेच पाच पाच. आणि काय करशील
काय करेल?
तू? काय काय करू शकते?
व्हिडिओ बंद झाला का मग सांगते तुम्हाला मी काय.
जेवायला काय भाजी बघितली होती मी जशी. हा मेथीची भाजी बट थोडीच राहिली, बाजरीची भाकर आणि त्याच्यानंतर पिल्लू आहे तोंडात बोट.
काय?
हा ओके thank you. बाकीच्यांना जेवायचं काय भाजी वगैरे थोडीच राहिली ना, थोडीच खाऊ आपण ते. तनल्या I love you म्हण ना. ती लय भारी I love you म्हणते यार, लय भारी I love you. <laughs> जेवण करा ना. का याचं मुंडकं हल्लं, याचं हल्लं, हे बाई याचं नाही हल्लं, मग याची इच्छा आहे बा. जेवण वगैरे झालंय मस्त बघ पोट भरून. आणि आता पाणी वगैरे आणायचं जायचं, प्यायचं पाणी आणायचं माळ्यातून. मी पाणी वगैरे घेऊन आलोय, बराच वेळ झालाय आणि मी इथं बसलोय, पिलूला सांभाळतोय. अरे बारीक पोरं सांभाळायचं एवढं अवघड आहे मित्रांनो. सारखे सारखे पळत राहते फार, सारखे सारखे पळ इकडं पळ तिकडे, पळ इकडे पळ तिकडे, पळ इकडे पळ तिकडे. ते ऐकते माझं, पाहिले कशी ऐकते, कंबराव बिंबराव हात ठेवून ऐकू राहिले माझं. एवढं अवघड आहे मित्रांनो सांभाळणं, लय म्हणजे लय अवघड आहे. मी त्याला मगच धरून सांभाळतोय, परत तिनं फार डायरेक्ट आहे का मला फार हँग करून टाकलं. तेव्हा परी कशी सांभाळते असं नाही यार, मी मानतो यार परीला, खतरनाक. ती पण ऐकतीच माझं अजून जेव्हा ऐका पण लोक इकडे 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 बरं बा ऐक, मी काय म्हणतो, मी झाडावर जाणार आणि तिला तिथून ते घरात न्यायचं, तिथून सोडायचं बरं का. मी वरून आवाज येतो, पाहू काय करते ती. पिल्लूची मजा घेऊ मित्रांनो. मित्रांनो वर चढायचं कसं पण चढता येईन का नाही? अभि यार हॅलो हॅलो आई आई तनुल्या तनुल्या अबब्या ओय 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 ती येईनच नाही मित्रांनो. ए पुरी तिला रडवलं परी नाही, परी ती म्हणती झोक्यात बस. ए कुठे रे आली वर का, आली वर का तनुल्या वर पाहती कशी, तो कशी पाहती, कशी पाहती आई.
आवाज आहे पप्पाला.
पाहिलं कन्या उतरू का? मला घेशील ना? मला घ्या इकडे ये लवकर. मग काय करते बाबा? उतरू का बाब्या? मारू उडी, उडी मारू. मित्रांनो मला माहिती मी कसं चढलो वर, माहिती का? मला चढता येणार एवढं झाडावर. लय अवघड म्हणजे बसलो मी. त्याला उतरतो खाली. बापरे गुतलो.
आम्ही थुकले का काय वरून?
ए मुंडकं नाही रे.
आम्ही थुकले काय पडलं माझ्या?
हा चुकली. अरे काय तर चुकले नाही, पाऊस आला असन. ही मला तिथून म्हणती का मी चुकलो वरून वरून खाली. यार काय तर आहे बा? मी काय आला चुकू? इथं मी गुतलो यार, तुम्ही पाहते ना मी चुकलो नाही.
हो
अयो बापरे मुंडकं गुतलं होतं तिथं माझ्या मित्रांनो. चला खाली उतरतो. हे आले मित्रांनो, पाहिलं का? त्यांनी मला पाहिलं नाही. ते घाबरलं ना, त्याला लिंबोळी मारली, ते घाबरलं. उतरा बघ खाली. हा
काकूला बोलू, काकूला
हाय बोलू बोलू.
आत्या या ना इकडं,
परी ना काकडं बोलू राहिली तिकडली.
या ना,
पाहू आपण लिंबळ्या बघू वरून, पाहू काय होते काय नाही. लय वारा सुटलंय. लिंबळ्या तोडतो, लिंबुळ्या लिंबुळ्या वरून हाणाय घेतो लिंबुळ्या. काकू येऊ राहिले ना मित्रांनो. आली का? हा आली मित्रांनो. लय वर चढलो मी, डायरेक्ट घर दिसू राहिले, घराचा पत्रा दिसू राहिले. आली काकू आली.
चला ना
परी लाडा गोडी लावू राहिली, परीने बोलावले. आली आली. मी लय वर आलो यार मित्रांनो, मला खालचं दिसा ना काही. सॉरी यार.
करून आणले असं. मला म्हणत होती टिपा मारून द्या. ते टिंग टिंग आले ना तिकडं, त्याला बोलू आणि मला म्हणती टिपा मारून द्या. म्हणलं तुला कोण म्हणलं आमच्या घरात मशीन आहे? मग म्हणजे तुमची सासू म्हणली होती मशीन, म्हणलं नाही मी नाही मारली टिपा.
<laughs>
आय टंकाने इकडे ये.
काकून लगेच ओळखलं राव.
तुम्ही पाहिलं होतं का टंकाना?
त्याच्यामुळे काकून चढताना पाहिलं होतं, त्याच्यामुळेच झालं. शिकवून उभी राहिली माहिती का मित्रांनो, तुम्हाला माहित नसेल. हे इकडे पहा, ये बा बुड्डी बाला आले ना. धर बाबा घे, मला दोन द्या, दोन. Thank you thank you. कोण आहे बोलली? <laughs> दोन दोन किती आहे?
मला दे ना. मग कशी पळते आता मीच घेऊन दिलंय, मला दे ना, दे ना, दे ना, दे, दे ना, अरे दे. हा तर कुशाल पळते मित्रांनो, पहा ना किती दे ना, दे ना, दे ना मला. नो नो, दे ना, पण थोडं थोडं दे ना, दे ना. फायनली मित्रांनो 7 वाजून 43 मिनिटं झाली आणि जेवण वगैरे रेडी झाले मस्त पैकी. आता काय जेवण आहे मला पण माहित नाही. जेवायला मस्त मित्रांनो बटाटा, बोंबील आणि त्याच्यानंतर बाजरीची भाकर आणि भात आहे थोडा थोडासा आभास. जेवण वगैरे झाले मस्त पैकी आणि आता झोपायची तयारी झाली. इथं अंथरूण वगैरे टाकले आणि पिल्लू या इथं <laughs> अजून जागली ते पाल, त्याला काय झोप आहे ना, 8:30 वाजले ना, त्याच्यामुळे त्याला झोप आहे ना, कारण आता आती पार झोप होती 9:30 10 वाजता. तर चला आता मित्रांनो आपला ब्लॉग आता इथं सेट करू. आज जास्त काही ब्लॉग शूटच झाला नाही, थोडा थोडा घरातलेच ब्लॉग होऊ राहिले. तर तुम्हाला आवडत आहे का नाही आवडत कमेंट करून सांगा. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडत व्हिडिओ लाईक करा, चॅनल असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ नेक्स्ट ब्लॉग येतो, तोपर्यंत बाय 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 बाय. रुमाल उचलला पडला, उचलला पडला, उचलला बाळ उचललं पडलं, रुमाल पडला, उचलला बाळ उचललं, दोन्ही उचललं, बाळ पडलं उचललं, पडलं उचललं, पडलं रुमाल पडला उचलला. <laughs> तेच करू राहिले मध्ये, मी तसं म्हणतोय तसं.